तर इथे आहे बर्थडे बॉय आणि याचा बर्थडे हो ना. तर इथे बघू शकता माझ्या मागे खूप छान टेडी आहे सगळे. तर इथे आहे माझी छोटी सिस्टर, शीतल नाव आहे हिचं, माझी सगळ्यात छोटी सिस्टर. आणि इथे आहे माझी मम्मी. इथे आहे चना मसाला, इथे आहे गुलाबजाम.
You are my warm place. You are my mad strike, set me ablaze. I wish we could stay, but I got other demons I need to face, to face. You left me with a heavy heart. I'm colder than the day you met me in the dark. I feel the air around me as it starts to move. I realize I never had that much to lose, to lose, to lose.
Hi, hello, Namaste, welcome back to my channel दीप्सवर्स. खूप खूप स्वागत आहे तुमचं माझ्या यूट्यूब चॅनलवर. आणि सगळ्यांना हॅपी न्यू इयर, नवीन वर्षाच्या खूप खूप शुभेच्छा. तर आज आहे 1 तारीख आणि आत्ता वाजले आहेत 10. तर इथे मी मस्त चहा ठेवलेला आहे आणि माझा स्वयंपाक सगळा रेडी आहे, सगळं घरातलं आवरलेलं आहे. आणि आज माझ्या मोठ्या बहिणीच्या मुलाचा बर्थडे, पहिला बर्थडे. तर संध्याकाळी त्याचीच तयारी करायची आहे. तर त्याच्यासाठी गिफ्ट वगैरे घ्यायला पण जायचं आहे. तर काय घेऊ ते नंतर तुम्हाला कळेलच. तर आता इथे चहा ठेवला पटापट, विहानला पण जेवण दिलं, कियाराला पण जेवण देते आणि आम्ही पण जेवण करू आणि मग जाऊ, गावात जायचं आहे गिफ्ट वगैरे घेण्यासाठी. तसं तिकडे गेल्यावर मी बोलीलच तुमच्याशी. तर चला आता चहा पिऊन घेते आणि मग नंतर बोलते.
A few moments later.
तर आता आम्ही मस्त रेडी झालेलो आहे. कियारा इकडे बघ. तर आता आम्ही चाललोय गावात. आता बघतो काय गिफ्ट घ्यायचं वगैरे, ते कळेलच तुम्हाला नंतर संध्याकाळी. तर चला तिकडे गेल्यावर बोलते.
तर इथे बघू शकता, हे पण बघितलंय आम्ही छान. आणि कियारा कुठे आहे ते?
ते ठेवू का? ते नाही घ्यायचं.
तर इथे मी हे दोन चॉईस केलेले आहे. एक हा हस्की डॉग, तर छान आहे एकदम, आणि एक असा टेडी. तर बघते आता कोणता घ्यायचं. तर खूप छान छान आहे सॉफ्ट टॉईज. तर बघू आता. आणि इथे आम्ही आता आलेलो आहे, बघू शकता. तर बघते आता आणि मग नंतर कळेलच तुम्हाला. चला, तर इथे बघू शकता माझ्या मागे किती छान टेडी आहे सगळे मस्तपैकी. चल.
रायनो. पिल्लू.
छान आहे. आणि हा एक डॉग. इथे आहे विहान. विहानला नव्हतं नेलं आम्ही आणि आता इतक्यात घरी आलो आणि आता जेवण पण केलं नव्हतं. आता जेवण करून घेतो आणि डायरेक्ट तुम्हाला birthday party ला भेटते. चला, तर आता आम्ही रेडी झालोय birthday party ला, हो ना. आणि विहानला असं स्वेटशर्ट घातला, त्याला जॅकेट पण घ्यावं लागेल कारण खूपच थंडी. आणि मी असं स्वेटशर्ट माझा पण आहे, जाड टॉप आणि जीन्स, आणि हे माझे विंटर शूज. आणि कियारा पण रेडी झाली, ती कंटाळा करते. इकडे दाखवते मी तुम्हाला. चला, कियारा अशी रेडी झालेली आहे. हाय कर. आणि इथे आम्ही गिफ्ट पॅक केले याच्यात, आणि याच्यात दोन बॅग्स आहेत. तर आता आम्ही निघतो आणि तिथे गेल्यानंतर बोलते. चला, आमच्या कियाराचा असा लुक आहे birthday party साठी, हो ना. काय दाखव, कॅडबरी, बापरे. तर इथे आम्ही आलेलो आहे birthday party ला, गावरान व्हिलेज. इथे मस्त बैल आहे आणि कियारा. चला आता मध्ये जाऊ आपण आणि बघू. हो, डॅडी येतील आता. मस्त बलून्स वगैरे लावलेले आहेत इथे छान. आणि अशी एंट्री आहे इथे. इथे छान छान प्लांट्स वगैरे आहेत, तर बघू शकता छान आहे डेकोरेशन केलेलं. चला आता मध्ये मी तुम्हाला भेटवते माझ्या बहिणीला आणि त्यांना.
तर इथे आहे माझी छोटी सिस्टर, शीतल नाव आहे हिचं. तर ही माझी सगळ्यात छोटी सिस्टर आणि इथे आहे माझी मम्मी. <laughs> आणि इथे रुपलताई आहे, तिथे दाखवते मी नंतर, फोटो काढते ती. तर इथे आहे माझी मोठी बहीण, तिच्याच मुलाचा बर्थडे आणि ही तिची नणंद बायडीताई. तर मस्त बर्थडेचं छान डेकोरेशन केलेलं आहे इथे. हाय बोला ना. आणि इथं पण चॅनेल आहे रुपाली लाईफस्टाईल, तर नक्की फॉलो करा. चला भेटे नंतर. तर हा आहे माझा भाऊ लकी, सगळ्यात छोटा आदित्य, आणि हा पण आदित्य आहे. हाय करा, हाय. आणि इथे आहे पप्पा माझे. तर चला नंतर बोलते. तर इथे आहे रोहिणी ताई, माझ्या बहिणीची छोटी जाव. हाय बोल, हाय. तर ती अशी तयार झालेली आहे मस्त पैकी, छान छान ड्रेस घालून. आधीची हेअरस्टाईल पण खूप छान आहे, बघू शकता. चला, तर इथे आता सूप भेटलेला आहे, मी पण घेतलं आहे. मस्त सूप एन्जॉय करतो आणि नंतर बोल. तर इथे आहे बर्थडे बॉय आणि याचा बर्थडे हो ना. इकडे बघ, इकडे बघ. तर तो आता थोडासा काय म्हणतात, रडतोय थोडासा. हे बघ इकडे, इकडे बघ, इकडे इकडे. त्याला मी वाटते जुडवा आहे, जुडवा जुडवा म्हणते जुडवा. तर याचा बर्थडे आज हो ना? भारी बघ.
चल चल पाहत.
काय काय
इथे आहे चना मसाला, इथे आहे गुलाबजाम, इथे आहे शिरा, पायनॅपल शिरा, चटणी, पोळी आणि हे काय आहे? कोथिंबीर वडी आणि मिक्स भाजी आणि इथे राईस, दाल. तर आता बड्डे मस्त संपलेला आहे आणि खूपच थंडी आहे. आता वाजले आहे 10. आता आम्ही घरी निघतो. चला घरी गेल्यावर बोलते. तर इतक्यात आम्ही घरी आलो आणि खूपच थंडी होती बाहेर. तर आता वाजले आहेत 10:30 आणि मग कियाराला तर जेवण दिलं होतं मी आधीच इथून जाताना आणि तिथे मस्त जेवण केलं आम्ही. तुम्ही बघितलं असेल, मस्त व्हेज होतं सगळं. तर छान होतं मस्त जेवण. तर मस्त जेवण केलं आणि मम्मी त्यांना वगैरे भेटून आणि मग आलो आम्ही. तर आता ते पण जातील घरी. तर तेच तुम्हाला भेटवलं माझ्या मम्मी पप्पांना, माझ्या सिस्टरला, माझ्या भाऊला वगैरे. तर छान वाटलं आणि I hope तुम्हाला पण छान वाटलं असेल. आणि आजचा vlog मी इथेच एंड करते. I hope तुम्हाला आजचा vlog आवडला असेल किंवा birthday party आवडली असेल तर प्लीज चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. भेटू पुढच्या vlogमध्ये. तोपर्यंत तुमची काळजी घ्या. बाय.